स्वप्न बघायला कुणाला परवानगी लागत नाही, पण ती पूर्ण करायला लागतो अढळ निर्धार, न थांबणारी मेहनत आणि प्रत्येक संकटाशी लढण्याची जिद्द. चला तर मग जाणून घेऊया गोष्ट अशा जिद्दी बिरदेव I P S अधिकाऱ्याची. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं इब्लिसच्या या व्हिडिओमध्ये. हा आहे बिरदेव ढोणे, एक मेंढपाळचा मुलगा, ज्याचं स्वप्न होतं I P S अधिकारी बनण्याचं. शाळेत असतानाच त्याने ठरवलं, मला देशासाठी काहीतरी करायचंय. दहावीला शहाण्णव टक्के आणि बारावीला एकोणनव्वद टक्के गुण घेऊन तो आपल्या गावचा अभिमान ठरला. पुण्यातल्या सी ओ ई पी मधून इंजिनिअरिंग करत असतानाच त्याने यू पी एस सीचं स्वप्न जोपासलं. पण यामागे एक मोठी अडचण होती, परिस्थिती. पण बिरदेवला माहीत होतं I P S व्हायचंच म्हणजे झुकता कामा नये, आणि तेच त्याने केलं. त्याच्या भावाने भारतीय सैन्यात सेवेवर असलेल्या वासुदेवने आर्थिक मदत केली आणि बिरदेवने दोन वर्षात दिल्लीत मग पुण्यात जाऊन खडतर अभ्यास केला. पहिल्या दोन प्रयत्नात अपयश आलं, पण त्याने हार मानली नाही, कारण त्याचं स्वप्न त्याच्या मनात खोल रुतलं होतं. तिसऱ्या प्रयत्नात देशात पाचशे एक्कावन्नवा क्रमांक मिळवत त्याने इतिहास घडवला आणि निकालाच्या दिवशी तो आपल्या मेंढ्यांबरोबर होता. तिथंच मोकळ्या आकाशाखाली पालावरच त्याचा सत्कार झाला. बिरदेव ढोणे यशाचं जिवंत उदाहरण. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी जिद्द असेल तर काहीही शक्य आहे. स्वप्न बघा, मोठी बघा आणि ती पूर्ण होईपर्यंत थांबू नका, कारण बिरदेव सारखी माणसं दाखवतात की मेंढपाळाचा मुलगाही देशाचा I P S अधिकारी होऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.